सरकारने आमची एसआयटी चौकशी करावी, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊ द्या, आम्ही कोणत्याही चौकशांना सामोरे जाण्यासाठी तयार आहोत, असे आवाहन मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिले आहे. जरांगेंनी आजपासून 5 दिवसीय दौऱ्यावर रवाना झाले आहे. त्यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी बोलताना हे सांगितले.
आजपासून जो दौरा सुरू होतो, कालपासून जो दौरा सुरू झालेला आहे, त्या दौऱ्याचं स्वरूप कसं असणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यात आपण जाणार आहात, संवाद साधणार आहात?
हा चौथा दिवस आहे दौऱ्याचा. आज आपण बीड जिल्ह्यातल्या गेवराई, माजलगाव, बीड जिल्ह्यातले हे अर्धा बीड जिल्ह्याचा भाग घेतोय. रात्री आपण परभणीमध्ये उद्या परभणी जिल्ह्यातल्या 2-3 जिल्ह्यात 2-3 तालुक्यात कार्यक्रम आहे. हिंगोली, त्यानंतर 14 तारखेपर्यंत लातूरपर्यंत, शेवटी पुन्हा बीड जिल्ह्यात 14 तारखेपासून सुरुवात. म्हणजे चौथा पाचवा दिवस आहे आणि पुढचे 4 दिवस सलग लगातार 8 दिवस हा मराठा समाजाचा संवाद बैठका सुरू आहे.
या संवाद दौऱ्याचा जो काही चर्चेचा विषय आहे तो सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणी हाच आहे की अजून वेगळा आहे?
फक्त सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी, जे सरकारसोबत ठरले तोच, बाकी नाही. यासाठी फिसाठी त्यांना वाटत असेल चौकशी केल्याशिवाय तिला बंद करायचं नाही. तिथं दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. आम्ही सगळ्याला सामोरं जायला तयार आहे.
समाजाने जी राजकीय भूमिका घ्यायचं ठरवलंय, लोकसभेत उमेदवारी उभा गावागावातून उमेदवार देण्याचं ठरवलंय, याबाबत आपलं काही भूमिका?
नाही नाही, समाजाचा निर्णय, समाज मालक आहे, मी समाजाचा मालक नाही, समाज माझा मालक आहे. तो समाजाचा निर्णय, समाज काही निर्णय घेऊ शकतो. लोक त्यांना अधिकार दिला, का उभं राहायचं नाही त्यांनी? त्यांना अधिकार आहे, त्यांनी राहिलेच पाहिजे. म्हणजे यांनीच वेळोवेळी राहायचं आणि बाकीच्यांनी राहायचं ना, असं थोडं. मराठा राहू शकतो, सगळ्या जाती धर्मात सुद्धा लोक राहू शकतील.
ओके.